करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारची माणसं आपल्याला पाहायला मिळत असतात, परंतु कोणी मनुष्यावर लगेच विश्वास ठेवूच नका. कोणताही मनुष्य आपल्या घरी जेव्हा येत असतो, आपल्या ओळखीचा असेल तर आपण नक्कीच घरात घेतो, परंतु आपल्या जर कोणी ओळखीचा नसेल तर आपण त्या व्यक्तीच्या बोलण्यावर सुद्धा विश्वास न ठेवलेलाच बरा. भाग कसा दिलेला आहे, सत्याला जिंकायला थोडा उशीर होतो, पण सत्य कधी हरत नसतं. काय हो, संघर्ष करत असताना कधी घाबरायचं नाही, कारण मनुष्य त्या काळात फक्त एकटाच असतो आणि यशस्वी झाल्यावर सगळी दुनिया त्याच्यासोबत असते. म्हणून विचार जर आपण केला, सत्य ते सत्यच असतं. लोक कितीही येऊ दे, परंतु आपण कधीही सत्यपणा सोडायचा नाही. लोक आपल्याशी बाजूला जरी झाली तरी हार मानायची नाही. आणि जेव्हा तुम्ही यशस्वी व्हाल तेव्हा जी बाजूला झालेली माणसं तीच तुमच्यासोबत असणार आहे. बरोबर की नाही? म्हणून विश्वास ठेवा फक्त परमेश्वरावर. कोणत्या लोकांवर विश्वास ठेवायचा, कोणती माणसं बघा आपल्या ओळखीची आहेत. प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, समर्थ म्हणाले, ज्याप्रमाणे आपण विचार करत असतो की चांगला माणूस आणि वाईट माणूस, चांगल्या माणसांची कधीच परीक्षा घेऊ नका, कारण ते पाऱ्यासारखे असतात. जेव्हा तुम्ही त्यांच्यावर घाव घालता तेव्हा तेच तुटले जात नाही, पण निष्ठून शांतपणे तुमच्याच आयुष्यातून निघून जातात. आपण बघा, चांगला मनुष्य असतो आणि वाईट मनुष्यसुद्धा असतो. आता विचार करा, मनुष्य उत्तमाचा, परंतु तो कर्माने वाईट घडतं, कर्माने चांगला घडतं. आपण जर एखाद्या व्यक्तीची मस्करी केली, परंतु मस्करी करत असताना त्या व्यक्तीला सहन झाली नाही आणि ती व्यक्ती खूप बघा तिचा स्वभाव उत्तमाचा आहे, चांगला मनुष्य देह आहे आणि त्या चांगल्या मनुष्याची आपण जर प्रत्यक्षात बघा मस्करी केली, कारण ती व्यक्ती कधी न बोलणारी असते, तर ती काही न बोलता तिथून तुमच्या आयुष्यातून कधी निघून जाईल ते आपल्याला कळणार नाही. मग आपण विचार करू, अरे मी फुकटचा बोललो यार, ही चांगली व्यक्ती होती, चांगला मनुष्य होता. परंतु जे आपली मस्करी करत असतात, जे आपल्या बघा वाईट बोलत असतात, त्यांच्याशीच आपण घट्ट मैत्री धरत असतो. तिथून आपल्याला काही साध्य होणार नाही आहे. मग कोणत्या लोकांवर विश्वास ठेवायचा? आयुष्यात अशा एका व्यक्तीचं असणं खूप गरजेचं असतं ज्याला मनाची परिस्थिती सांगायला शब्दांची गरज पडणार नाही. आता कोणत्या व्यक्तींचं बघा प्रत्यक्षपणे गरज आहे, कोणती व्यक्ती आपल्या मदतीला, हे आपण पाहिलं पाहिजे. आपण आपल्या आयुष्यामध्ये पाहत असतो की प्रति आपल्या आयुष्यामध्ये येत असते, परंतु कोणत्या व्यक्तीने आपल्याला मदत केलेली आहे, कोणती व्यक्ती आपल्याला बघा परिस्थितीनुसार कार्य करत आहे, परिस्थितीवर मात करायला शिकवत आहे. ज्या ज्या वेळेला संकट येतं त्या त्या वेळेला खरी परिस्थिती कळून येते. कधी कधी खूप घट्ट असलेलं नातंसुद्धा काही क्षणातच तुटतं, कारण कोणीतरी तिसरी व्यक्ती मध्ये येऊन गैरसमज निर्माण करत असते. कारण दोन मनुष्य देह बोलत असताना तिसरा फक्त पाहत असतो आणि तिसऱ्यांच्या पोटात दुखा दुखायला लागतं, कारण दोन माणसं एकमेकांशी बरोबर बोलत असतात, आपल्याला कधी घेत नाही आणि त्यामुळे तो एकमेकांमध्ये काय करत असतो बघा, लावालावी करत असतो, याचं त्याला सांगतो, त्याचं ह्याला सांगतो. मग कोणत्याही मनुष्य देहावर लगेच विश्वास ठेवायचा नाही, कारण आपण जर त्याचं ऐकलं, आपण त्या माणसावर जर विश्वास ठेवला तर पुन्हा आपलं आपण त्या माणसाची विरुद्ध होऊ आणि ज्याने आपल्याला सांगितलं त्या माणसाची मजा होईल, तो आनंद घेईल. कारण का, जे आपण मित्र खात्यात होतो त्या मित्र खात्यांमध्ये परस्पर आपण दुश्मन झालो. म्हणून समुद्रात कितीही मोठं वादळ जरी आलं तरी समुद्र बघा प्रत्यक्षपणे आपली शांतता कधी सोडत नाही.
मग माणसाने सुद्धा असंच राहायला हवं ना. कितीही येऊ दे ना संकट, शेवटी शांत असणं खूप गरजेचं आहे. एका मेलेल्या माणसांना किती छान म्हटलं किंवा श्वासासोबत एकटाच चालत होतो असं जर आपण म्हटलं, सर्वजण सोबत असतात. परंतु आपण जर पाहायला गेलो, आपण कुठेही प्रवासाला निघत आहोत आणि प्रवासाला निघत असताना कोणीही सोबत जरी नसला तरी प्रवास हा आपल्याला एकट्यालाच करायचा आहे. कारण जन्माला येताना प्रत्यक्ष आपण एकटेच आलेलो आहोत आणि एकटेच आपण जाणार आहोत. कोणी सोबत येवो अगर न येवो, परंतु कोणत्याही मनुष्यदेहावर अवलंबून राहण्यापेक्षा आपल्याला जेवढं काही येतं त्यामध्येच आपण बघा प्रत्यक्षपणे अवलंबून राहिलो पाहिजे. कारण आयुष्यात सगळी संकटं दूर होतात, फक्त मैत्रीचा हात सोबत असायला हवा. आता कोणाशी मैत्री करायची? अहो कोणाच्या तरी आनंदाचं कारण बना. दुःख तर सगळेच देतात. आपल्यामुळे कोणाला आनंद झाला आहे हे प्रथमतः आपण पाहिलं पाहिजे. परंतु दुःख तर सगळेच जण देत असतात. एखादी व्यक्ती आपल्या शेजारची असेल, नातेवाईक असेल, मित्रमैत्रिणी असेल, संपूर्णपणे समाजातील लोकं असेल, आपल्याला त्रासच देतात. कारण का, सकाळी उठल्यापासून ते कचऱ्याच्या डब्यापासून जी सुरुवात होते ते रात्री झोपेपर्यंत. कारण आपल्या कचऱ्याचा डबा त्यांच्या दाराशी असतो, त्यांचा कचऱ्याचा डबा आपल्या दाराशी असतो. मग त्याच्यावरून जे वाद होतात ते शेवटी बघा, कारण दुःख सगळेच जर जण देणारे असतात, कोणी समजून घेणारं नाही आहे. म्हणून कोणत्या मनुष्यापासून बघा, मळके कपडे घातलेल्या व्यक्तीपासून कधी धोका नसतो, परंतु ज्या व्यक्तीचं मन मळकं आहे त्या व्यक्तीपासून धोका आहे. लोक म्हणतात की आपण जर चांगलं आणि प्रामाणिक राहिलो तर आपल्यालाही चांगलीच लोकं भेटतील, पण आपण जेवढं चांगलं वागू तेवढं बाकीचं आपला गैरफायदा घेतात. म्हणून जास्त प्रमाण आणि जास्त चांगलं कधीही वाईटच घडतं. प्रमाण दिलं, मर्यादा दिलेली आहे, मर्यादा ओलांडता कामा नये. म्हणून लक्षात ठेवा, भाग कसा आपण समजून घ्यायचा पाहिजे. ज्याप्रमाणे आपण पाहत, आपण स्वतःहून प्रामाणिक राहणं गरजेचं आहे. समोरचे जसं भेटतील त्याप्रमाणे आपण वागलं पाहिजे. लोक काय म्हणतील याचा विचार करत बसायचा नाही. आपल्याला जे चांगलं वाटतं ते करत राहणं गरजेचं आहे.
आपल्या घरामध्ये लोक येत असतात, जर आपण त्यांच्यावर विश्वास ठेवला, परंतु आपण आपल्या घरच्यांवर जर विश्वास ठेवला नाही आणि समोरच्या व्यक्तींवर जर विश्वास ठेवण्याचा प्रयत्न केला तर आपण नक्कीच फसले जाऊ. कारण मनुष्य जन्माला येतो तेव्हा त्याला नाव नसतं, फक्त श्वास असतो. आणि जेव्हा मरतो तेव्हा फक्त नाव असतं, श्वास नसतो. म्हणून याच्यातील अंतर म्हणजे काय, तर जगण्यामधला एक आयुष्य. आयुष्य जगता आलं पाहिजे. जेवढं प्रेम तुम्ही समोरच्याला देता ना, त्याच्या दुप्पट त्यांच्याकडून तुम्हाला भेटत असतं. आता विचार करा, तुम्ही काय देत आहात याचा विचार करणं गरजेचं आहे. विश्वास कोणावर पण ठेवायचा नाही आहे, कारण मिठाचा आणि साखरेचा रंग एकच असतो. तो जर एक खडा जरी किंवा एक कण कशामध्ये जर पडला ना, तो होत्याचं नव्हतं होतं. म्हणून आयुष्यात कोण आलं किंवा कोण गेलं हे महत्त्वाचं नाही आहे. शेवटपर्यंत कोण आपल्या सोबत राहिलं आणि आपली साथ दिली हे पाहणं खूप ग- आपण विचार करतो की प्रत्यक्षात माझ्यासोबत ही व्यक्ती शेवटपर्यंत राहिली, मग त्या व्यक्तीशी बघा आपण नक्कीच राहिलं पाहिजे ना. म्हणून भाग समर्थांनी उत्तमाचा आपल्याला सांगितला. आपली साथ देणारे लोक आहेत आणि आपली साथ सोडणारे सुद्धा लोक आहेत. परंतु तुम्ही किती जगत आहात, किती जगताय यापेक्षा तुम्ही कसं जगत आहात याला जास्त महत्त्व असतं. आपल्याला किती वर्ष आहेत काय माहीत नाही, कारण आपले जन्मतारीख माहिती आहे, मृत्यू माहीत नाही. परंतु आपण आपल्या आयुष्यामध्ये आपण किती वर्ष जगलेलो आहोत जर आपण विचार जर केला तर बघा, आपण किती वर्ष जगलो हे महत्त्वाचं नाही आहे, तर आपण त्या जगणाऱ्या वर्षामध्ये, जगणाऱ्या दिवसामध्ये आपण किती लोकांना मदत केली हे पाहणं गरजेचं आहे. म्हणून समर्थन उत्तमाचा भाग, परंतु आपण समजावूनच घेत नाही. समजून घेतलं पाहिजे. कोणत्याही नात्याची गरज एकाला असून चालत नाही, ती दोघांनाही असली पाहिजे, तरच ते नातं शेवटपर्यंत टिकतं. आपण जर बघा, आपले मित्रपरिवार असेल, आपण त्याला मित्र मानतो, परंतु समोरची व्यक्ती जर आपल्याला मित्र मानत नसेल तर ते मित्रपणा आहे का? नाही आहे. समजून घेतलं पाहिजे, कारण आपल्यामध्ये सुद्धा सुखदुःखही असत असतातच. परंतु सहनशीलता आणि हास्य हे यशस्वी व्यक्तीचं दोन महत्त्वाचं गुण आहेत. हास्य त्याचा प्रश्न दिसत नाही आहे आणि सहनशीलता प्रश्न निर्माण करत नाही. आता कोणी प्रश्न विचारलं की आपल्याला राग येतो, मग क्षणभर टोचणारी सुई सगळ्यांना लक्षात राहते, पण आयुष्यभर जोडून ठेवणारा धागा कोणाला दिसत नाही. आता करायचा, आप जगायचं तरी कसं? सुईप्रमाणे जगायचं का धाग्याप्रमाणे जगायचं? विचार करता आला पाहिजे, तरच जीवनामध्ये आपण सुखी आहोत, नाहीतर नाही हो. आपण कोणत्याही व्यक्तीवर व्यक्ती आपण विश्वास जर ठेवला तर शेवटी विश्वासघातच होईल. म्हणून परमेश्वरावर विश्वास ठेवणं गरजेचं आहे. परमेश्वर कधी आपल्याला धोका देणार नाही, कारण जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुझी शोधून पाय. आपण कुठल्याही व्यक्तीवर जर विसंबून राह राहण्याचा प्रयत्न केला तर शेवटी आज न ती उद्या नक्की धोका दिल्याशिवाय राहणार नाही. आपण सावधान असलं पाहिजे, कारण कलियुग आहे, बरोबर ना? या कलियुगामध्ये बेसावध राहून जगणं गरजेचं नाही आहे, तिथे सावधानता असणं गरजेचं आहे. आणि जिथे जिथे आपण जाऊ तिथे आपण प्रत्यक्षात बघा विवेकासहित आपण जाणं गरजेचं आहे. म्हणून कोणत्याही व्यक्तीवर कोणीही जरी सांगितलं तरी लगेच विश्वास ठेवायचा नाही. विश्वास जर ठेवायचा असेल तर परमेश्वरावर ठेवा, कारण विश्वासता निरूपणी मोक्ष लागे त्या क्षणी. जर आपल्याला मुक्ती हवी असेल तर नक्कीच श्रवण करणं खूप गरजेचं आहे. मना सोय विश्रांती आणि समाधान. जय जय रघुवीर समर्थ.